उन्हाळा आला की आठवण येते ती म्हणजे आंब्याची. पण तुम्हाला माहिती आहे का, भारत हा जगातील सर्वात मोठा आंबा उत्पादक देश आहे. भारतीय आंबा उद्योग तब्बल चार बिलियन डॉलर्सचा आहे आणि जगभर निर्यात होणाऱ्या आंब्यांपैकी पन्नास टक्के आंबे फक्त भारतातून जातात. भारतातील आंबा उद्योगात मोठं नाव जोडलं गेलंय मुकेश अंबानी आणि रिलायन्स इंडस्ट्रीज यांचं. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये जामनगर रिफायनरीला प्रदूषणाच्या समस्येचा सामना करावा लागला, पण त्याच समस्येचं रूपांतर रिलायन्स कंपनीने एका संधीत केलं, ते म्हणजे हरित क्रांती. रिलायन्सने रिफायनरीच्या आजूबाजूच्या ओसाड जमिनीचं रूपांतर सहाशे एकरांच्या आंब्यांच्या बागेत केलं. धीरूभाई अंबानी लखीबाग अमराई नावाच्या या बागेत एक पॉईंट तीन लाख झाडं आणि दोनशे पेक्षा जास्त आंब्यांच्या जाती आहेत. त्याचसोबत ते त्यांच्या आंब्यांमध्ये उत्कृष्ट दर्जा आणि चव मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. पर्यावरण रक्षणासाठी रिलायन्सने डिसॅलिनेशन प्लांट, ठिबक सिंचन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. परिणामी ही बाग जगातील सर्वात मोठ्या आंबा निर्यातदारांपैकी एक बनली आहे. पर्यावरण संरक्षण आणि आंब्यांचा गोडवा हाच जगभरातील लोकांसाठी भारताचा अनमोल खजिना. तर आता तुम्ही रिलायन्सचा आंबा खाताना हा विचार नक्की करा की तो रिलायन्सच्या ऐतिहासिक अमराईतून आला असेल. हा व्हिडिओ प्रत्येक आंबा आवडणाऱ्या व्यक्तीला शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.